नमस्कार. lagnachi bedi या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये जबरदस्त असा ट्विस्ट येणार आहे. तर आपण बघितलं, अन्वी आणि आयुषचं लग्न थांबवण्यासाठी मधू आणि विभावरी दोघीजणी पुरेपूर प्रयत्न करत असतात. कारण सिंधूने अन्वीला वचन दिलेलं असतं की तिचं लग्न ती आयुषबरोबर लावूनच देणार आणि जर तसं झालं नाही तर ती घर सोडून जाणार असते, असा शब्द आता सिंधूने दिलेला असतो. आणि आता मधूला सिंधूला काही करून अन्वीचं आणि आयुषचं लग्न लावू द्यायचं नसतं, कारण तिला सिंधू या घरामध्ये नको असते. तिला कसंही या घरामधून तिला बाहेरच काढायचं असतं. पण आता मधू जे काही कारस्थान करत असते त्याचा खूप मोठा उलगडा हा सिंधूसमोर होणार असतो. तिचं कारस्थान सिंधूसमोर येणार असतं. मधूनेच आपल्या आईला सांगितलेलं असतं की तू अन्वीसाठी एखादं स्थळ सुचव. तेव्हा विभावरी म्हणते की माझ्या माहेरचं एक स्थळ आहे आणि ते प्रमोदचं स्थळ हे विभावरीनेच रुक्मिणीला सुचवलेलं असतं अन्वीसाठी. या सत्याचा उलगडा आता सिंधूसमोर होतो आणि त्याचबरोबर अजून एका मोठ्या सत्याचा उलगडा होतो, म्हणजे आयुष हा किडनॅप झालेला असतो आणि त्याच्या किडनॅपिंगच्या मागे कोण असतं तर विभावरी आणि मधू या दोघीजणी असतात आणि त्याच्यामध्ये रुक्मिणीलासुद्धा त्या लोकांनी इन्व्हॉल्व करून घेतलेलं असतं. आणि हे सत्य आता लवकरच राघव आणि सिंधूच्या समोर येणार असतं. आणि मधू आणि विभावरीचं कारस्थान अन्वी आता सिंधू आणि राघवच्या लक्षात आणून देते. ते कसं ते आपण आता सविस्तरपणे इथे बघूया. तर इथे सिंधू आता अन्वीला घरी घेऊन येते. तिला ती अबॉर्शन करू देत नाही आणि ती राघवला म्हणते आता काहीही झालं तरी आपण अन्वी आणि आयुषचं लग्न लावून द्यायचं, त्यासाठी आपल्याला आता वाटेल ते करावं लागलं तरीसुद्धा चालेल. तेव्हा राघव म्हणतो तुझ्या या निर्णयामध्ये मी तुझ्याबरोबर आहे. त्यानंतर इथे अन्वी आता घरी येते. तेव्हा रुक्मिणी आपला निर्णय सगळ्यांना सांगते. ती म्हणते उद्याच्या उद्या मी अन्वीचं लग्न त्या प्रमोदबरोबर लावून देणार आहे. तेव्हा राघव म्हणत असतो काकू हे सगळं करायची काय गरज आहे, तू अन्वीचं लग्न आयुषबरोबर लावून दे ना, ते दोघंजणं सुखामध्ये राहतील. तेव्हा रुक्मिणी म्हणते माझा निर्णय झाला आहे, त्याच्यामुळे माझ्या निर्णयामध्ये बदल होणार नाही आहे. उद्याच्या उद्या लग्न आहे, त्यामुळे सगळेजण तयारीला लागा. राजश्री काकू म्हणतात की वहिनी आम्हाला कुणालाच तुमचा हा निर्णय मान्य नाही आहे, तुम्ही जरा घाईच करताय आणि एवढ्या वयस्कर माणसाबरोबर आपल्या अन्वीचं लग्न लावून देताय. तेव्हा इथे रुक्मिणी म्हणत असते मी कुणालाही काहीही विचारलेलं नाही आहे, मी फक्त सांगते ते तुम्ही करायचं आहे. आता लग्नाची तयारी करा, उद्याच्या उद्या लग्न आहे. तेव्हा इथे सिंधू आता अन्वीचा हात पकडते आणि म्हणत असते की काकू तुम्ही म्हणाल त्याच्याशी म्हणाल तेव्हा आपण अन्वीचं लग्न लावून देऊया आणि त्याबद्दल मी अन्वीलासुद्धा समजावते आणि ती आता अन्वीला शांत राहायला सांगते. त्यानंतर सगळेजण आता आपापल्या कामाला लागतात. तेव्हा इथे सिंधूच्या डोक्यामध्ये खूप विचार चालू असतात. तेव्हा ती राघवला आणि अन्वीला खुणावते. हे सगळं मधू बघते आणि मधू आपल्या मनामध्ये म्हणते की सिंधू एवढ्या लवकर काकूचा निर्णय मान्य करायला गेली म्हणजे नक्कीच हिच्या मनामध्ये काहीतरी चालू आहे. हिच्या बारीक सारीक गोष्टींवरती मला तर लक्ष ठेवायला हवंय. हिची पुढची चाल काय आहे हे बघायला हवंय, नाहीतर ती काही करून अन्वी आणि आयुषचं लग्न लावून देईल आणि कायमची या घरामध्येच राहील.
तेव्हा इथे सिंधू आता अन्वीला म्हणत असते की आपण एक काम करूया राघव, आपण अन्वी आणि आयुषचं उद्याच लग्न लावून देऊया. म्हणजे काकू आता लग्नाची सगळी तयारी करायला सांगतायत आणि उद्या ते प्रमोद येतील अन्वीबरोबर लग्न करायला, तेव्हाच आपण आयुषला सुद्धा त्या मंडपामध्ये बोलवायचं आणि दोघांचं थाटामाटामध्ये लग्न लावून द्यायचं. तेव्हा आपण शकुंतलाजीचं किंवा काकूंचं अजिबातच ऐकून घ्यायचं नाही. आपण फक्त अन्वी आणि आयुषच्या भल्याचा विचार करायचा, त्यांच्या सुखाचा विचार करायचा. तेव्हा राघव म्हणतो ठीक आहे आणि मी तुझ्या बरोबर आहे. तेव्हा आता मधू त्यांचं बोलणं ऐकते आणि तिला कळतं की सिंधूच्या मनामध्ये आता वेगळाच विचार आलेला आहे. ती काहीही करेल आणि अन्वी आणि आयुषचं लग्नसुद्धा करेल. आता ठरलेल्या दिवशी प्रमोद बरोबर अन्वीचं लग्न असतं आणि हे मधूनेच ठरवलेलं असतं. मधूनेच रुक्मिणीचे कान हे भरलेले असतात. पण ती आता विभावरीला म्हणते की मम्मा तुला माहिती आहे का, सिंधू आयुषबरोबर अन्वीचं लग्न लावून देणार आहे, ते सुद्धा उद्याच. आता आपण काय करायचं? आणि रुक्मिणीला सुद्धा आपल्या प्लॅनमध्ये साजरं करून घेतात. तेव्हा रुक्मिणी म्हणते काहीही झालं तरीसुद्धा सिंधूला मी तिच्या प्लॅनमध्ये सक्सेसफुल होऊ देणार नाही. तेव्हा मधू म्हणते काकू आपण एक काम करूया का, आपण आयुषला आहे ना दोन दिवस फक्त अन्वीचं लग्न होईपर्यंत आपण किडनॅप करून ठेवूया आणि नंतर आपण त्याला सोडून देऊ, काय वाटतं तुम्हाला? तेव्हा रुक्मिणी म्हणते ठीक आहे, पण या सगळ्यामध्ये माझं नाव कुठेच येता कामा नये. तेव्हा मधू म्हणते ते सगळं तुम्ही माझ्यावरती सोडा. तेव्हा विभावरी आणि मधू दोघीजणी माणसं कामाला लावून आयुषला किडनॅप करायला लावतात आणि त्याला दोन दिवस ते लोक एका गोडाऊनमध्ये ठेवतात. तेव्हा इथे ही बातमी आता शकुंतलाला कळते. दोन दिवस झालेले असतात, तिचा मुलगा घरी येणार नसतो. तर ती घरी गेल्यानंतर आपल्या मुलाला शोधते तर घरामध्ये कुठेच नसतो, त्याचा मोबाईलसुद्धा घरीच असतो. तेव्हा इथे शकुंतला आता रुक्मिणीकडे येते आणि म्हणते की सिंधूला सांगितलंस ना माझ्या आयुषरावांना किडनॅप करायला, कुठे आहेत माझे आयुषराव? तेव्हा इथे रुक्मिणी गप्पच असते. तेव्हा सिंधू म्हणते हे बघा चोराच्या उलट्या बोंबा, आता मी आयुषला का किडनॅप करेन, उलट मीच आयुष आणि अन्वीचं लग्न लावून देणार होते उद्या, आणि आयुषला मी किडनॅप करून काय करणार आहे? तेव्हा इथे रुक्मिणी म्हणत असते मग कुणी केलं असेल त्याला किडनॅप? तेव्हा शकुंतला म्हणते आत्ताच्या आता माझ्या आयुषरावांना सोडा, कुणी किडनॅप केलं असेल त्यांनी, नाहीतर तुमच्यासाठी चांगलं नाही होणार. तेव्हा सिंधू म्हणते तुम्हाला असं वाटतंय ना की आयुषला मी किडनॅप केलंय, मग तुम्ही आता दोन दिवस थांबा, मी आयुषला शोधून काढेन आणि तुमच्यासमोर उभं करेन, कारण मी त्याला किडनॅप केलेलं नाहीच आहे. तेव्हा इथे राघव म्हणतो आणि या सगळ्याच्या मागे खरा गुन्हेगार कोण आहे ना त्यालासुद्धा आम्ही शोधून काढू आणि तुमच्यासमोर उभं करू, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आम्ही आयुषला किडनॅप केलेलं नाही आहे, तर दुसरीच कुणीतरी व्यक्ती आहे ज्याने आयुषला किडनॅप केलंय अन्वीचं आणि आयुषचं लग्न होऊ नये म्हणून. तेव्हा इथे आता मधू आपल्या ममाला म्हणत असते की आता काय करायचं, आपणच आयुषला किडनॅप केलंय, पण आता हे सत्य जर सिंधूला कळलं तर आपणच अन्वी आणि आयुषचं लग्न होऊ नये म्हणून त्याला किडनॅप केलेलं आहे. आणि मम्मा त्या सिंधूला हे सुद्धा कळायला नको आहे की प्रमोदचं स्थळ तू सुचवलंयस म्हणून, तो प्रमोद आपल्या नात्यातला आहे, तुझ्या माहेरचा आहे, हे सुद्धा तिला कळायला नको आहे, नाहीतर तिच्या लक्षात येईल की आपणच आहोत जे अन्वी आणि आयुषचं लग्न थांबवण्यासाठी पुरेपूर प्रयत्न करतोय. आपण दोघींनी मिळून छान प्रयत्न केलेला ह्या सिंधूला घरातून बाहेर काढण्यासाठी, आणि बघ ना आता ऐन वेळेला त्या आयुषला किडनॅप करून आता सगळी बाजी पलटते की काय असं मला वाटतंय.
तेव्हा तिथे रुक्मिणी येते आणि म्हणत असते की मधू, तूच आयुषला किडनॅप केलेस ना, पण आता काय करायचं, आता सिंधू आणि राघवनेच ती जबाबदारी घेतली आहे. तेव्हा इथे मधू म्हणत असते की काकू तुम्ही काळजी करू नका, सिंधूच्या हाती काही लागणार नाही आहे. तेवढ्यातच मला वाटतं की तुम्ही त्याच ह्याच्यामध्ये जर अन्वीचं प्रमोदबरोबर लग्न लावून दिलं तर जास्त बरं होईल. मग तिला शोधायचं आहे ना आयुषला, ते शोधू दे, नंतरला तो सापडेलच, तोपर्यंत आपल्या अन्वीचं लग्नसुद्धा लागून जाईल. तेव्हा रुक्मिणी म्हणते की ठीक आहे, तू म्हणतेस ना, आपण तसंच करूया. आपण ठरल्याप्रमाणे उद्याच्या उद्याच आपण अन्वीचं लग्न हे आता प्रमोद बरोबर लावून देऊया. तेव्हा अन्वी हे सगळं बोलणं दारामधून ऐकते आणि तिच्या सगळा प्लॅन आता लक्षात येतो की मधूच आहे जे अन्वीचं लग्न थांबवण्याचा प्रयत्न करते. मला माझं प्रेम मिळू नये, कारण का मी सीमाला आणि राघव मामाला एकत्र आणण्यासाठी खूप प्रयत्न केलेले आहेत. त्या मधुर आणि मामीचं सत्य मी सगळ्यांच्या समोर आणण्याचा प्रयत्न केला आणि म्हणूनच ती माझं प्रेम मला मिळू देत नाही आहे. हे आता अन्वीला कळतं आणि तिच्या स्टार्टिंगपासून लक्षात येतं की मला पाडण्यापासून ते सगळं काही शकुंतलाला सांगण्यापर्यंतचा प्लॅन हा मधूचाच होता आणि आता आयुषला किडनॅपसुद्धा तिनेच केलेला आहे. तेव्हा ती येते आणि सगळं काही सिंधू आणि राघवला सांगते की या सगळ्याच्या मागे जर कोणी असेल तर मधुर आणि मामी आणि विभावरी आहे. त्या दोघींनी मिळूनच आयुषला किडनॅप केले आणि त्या दोघी जणींनीच आपल्या माहेरचं स्थळ माझ्यासाठी सुचवले आणि आजीलाच त्या स्थळाबद्दल सांगितले. एका वयस्कर माणसाचं स्थळ माझ्यासाठी आणले, कारण माझं प्रेम मला मिळू नये म्हणून. तेव्हा इथे सिंधू म्हणते की मला वाटलं नव्हतं मधुताई एवढ्या खालच्या पातळीला जातील, म्हणजे त्यांचं प्रेम त्यांना मिळालेलं नाही आहे. तू सतत माझी बाजू घेतेस, मला आणि राघवला एकत्र आणण्यासाठी प्रयत्न करतेस ना, म्हणूनच मधुताईंना राग आला असेल आणि म्हणून तुझ्या प्रेमाला तुझ्यापासून दूर करण्यासाठी त्या प्रयत्न करतायत. तेव्हा अन्वी म्हणते पण सीमा आता काय करायचं, ती काही सांगणार नाही, तिने आयुषला कुठे लपून ठेवले आणि तिला जर विचारायला गेलं तर सगळा ब्लेम ती तुझ्यावरती टाकेल. तेव्हा इथे राघव म्हणतो तू अजिबात काळजी करू नको अन्वी, मी बरोबर आता आयुषला शोधून काढेन. आणि आता राघव आपले सगळे कॉन्टॅक्ट्स वापरतो आणि आपल्या माणसांना कामाला सुद्धा लावतो. तेव्हा इथे सिंधू आता अन्वीला दुसऱ्या दिवशी सकाळी लग्नासाठी छान तयार करते. ती म्हणते लग्नासाठी तू तयारसुद्धा हो, पण तुझं लग्न हे आयुष बरोबरच होणार आहे. तेव्हा इथे राघवने आता आपली पूर्ण टीम ही कामाला लावलेली असते आणि आता त्याने आयुषला शोधून काढलेलं असतं. आणि इथे मंडपामध्ये आता सगळेजण जमलेले असतात, प्रमोदसुद्धा आलेला असतो. तेव्हा तिथे सिंधू आता अन्वीला घेऊन येते आणि राघव तिथे आयुषला घेऊन येतो, ते सुद्धा छान असं तयार करून. आणि त्याच मंडपामध्ये ठरलेल्या दिवशी सिंधू आणि राघव अन्वी आणि आयुषचं लग्न लावून देतात आणि तिथे पोलीस कमिशनरसुद्धा आलेले असतात. त्यामुळे रुक्मिणीसुद्धा आता कुणावरही जबरदस्ती करू शकत नसते आणि शकुंतलासुद्धा गप्प बसलेली असते. तर आता सिंधूने शब्द दिल्याप्रमाणे तिने अन्वी आणि आयुषचं लग्न लावलेलं असतं आणि आता मधूला तिच्याच प्लॅनमध्ये अडकवलेलं असतं आणि तोंडावरती पाडलेलं असतं. तिचं कारस्थान सिंधूच्या लक्षात हे परिपूर्ण आलेलं असतं आणि त्यामुळे सिंधूने आता पलटवार मधूवरती केलेला असतो.